नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये माझी बहीण लाडकी या योजनेसोबतच एक दुसरी योजना आणण्यात आली होती. त्या योजनेचं नाव म्हणजे mukhymantri annpurna yojana. आणि या योजनेच्या माध्यमातून मित्रांनो लाभार्थी महिलांना वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार होते. तर मित्रांनो, या गॅस सिलेंडरचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि मोफत तीन गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी काय करायचं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या महिलांना मोफत गॅस सिलेंडर मिळाले असतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र असतील अशा सर्व महिलांना देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडरवर मोफत मिळणार आहेत. तर मित्रांनो, हे गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याची आपण सविस्तर माहिती आता पुढे पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस मिळाला असेल किंवा जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील महिलांच्या नावावर गॅस सिलेंडर असेल आणि त्या महिला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेसाठी पात्र असतील अशा महिलांना मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुमची गॅसची केवायसी करणे आवश्यक आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जवळच्या गॅस एजन्सीला भेट देऊन तुमच्या गॅसची केवायसी करू शकता. त्यासाठी मित्रांनो, तुमची gas kyc पूर्ण करून घ्यावी आणि ज्या महिलांच्या माध्यमातून gas ekyc पूर्ण केली जाईल अशाच महिलांना या सिलेंडरचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्यांनी अगोदर गॅसची ई केवायसी पूर्ण केली असेल अशा महिलांना गॅसची ई केवायसी पुन्हा करण्याची गरज नाही. तसेच मित्रांनो, ज्या महिलांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मिळाला नसेल अशा महिलांना देखील लाभ मिळणार आहे, परंतु त्यासाठी गॅस सिलेंडरची केवायसी करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट आपण देत असतो. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.